शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देव देश अन धर्मापायी प्राण घेतला हाती, असा देशभक्तीचा आणि राष्ट्रशक्तीचा वारसा सांगणाऱ्या आपल्या देशाची युवा पिढी जेव्हा झिंगझिंग झिंगाट म्हणत सैराट होते. मैदानावरील खेळापेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकांपेक्षा, कुटुंबातील संस्कारांपेक्षा आणि व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीपेक्षा सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत chatting, message sending, video calling, post saving, selfie catching अशा मोबाईल आणि सोशल मीडियाच्या मोहजालातच युवा पिढीची ऊर्जा संपून जाते. आणि शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तानाजी, नेताजी अशा शूरांचा आणि वीरांचा वारसा सांगणारे आपले युवक जेव्हा three G, four G, five G असं म्हणत म्हणत ब्ल्यू वेल आणि पबजी सारख्या मोबाईल गेम मध्ये स्वतःचा जीव गमावून बसतात आणि व्यासपीठाला विषय मिळतो सोशल मीडिया आणि आजची तरुणाई. नमस्कार रसिक श्रोते हो, मी कुमारी ज्ञानेश्वर सुभाष देसाई, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी, आपल्या समोर विषय मांडते सोशल मीडिया आणि आजची तरुणाई. श्रोते हो, हेलन केलर जग प्रसिद्ध अंध स्त्रीला एका व्यक्तीने कुजूषणाला विचारलं, हेलन जी अंधे होना इससे बुरी बात क्या हो सकती है? त्या हेलन जी ने उत्तर दिले, अंधे होना और फिर भी अंधे समान जीना इससे बुरी बात क्या हो सकती है? श्रोते हो, अगदी अशीच अवस्था आपल्या तरुणाईची झाली आहे. कारण डोळं असून आंधळ्यासारखं वागणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारखं जगणाऱ्या आजच्या युवा पिढीला सोशल मीडियाच्या अतिरिक्त वापरामुळे आपल्या घराचं थिएटर झालंय आणि आपल्या देशाचा सिनेमा झालाय याचं भानच राहिलं नाही. पूर्वी सुभाषचंद्र बोस म्हणत, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, पण आता युवक काय म्हणतात माहितीये? तू मला तंबाखू दे मी तुला चुना देतो. इतकी वाईट अवस्था आपल्या तरुणाईची झाली आहे. कारण सोशल मीडियावर दिवसभर सुरू असणाऱ्या ऑनलाईन व्हिडिओ गेम्स, नाच गाणी, नृत्य लावणी, निखळ मनोरंजनापेक्षा आणि संस्कार आणि संस्कृतीच्या दर्शनापेक्षा अंग प्रदर्शन घडून आणणारी विकृत मनोवृत्ती, एस एम एस, फेसबुक यांच्या माध्यमातून मुलींची व महिलांची केली जाणारी बदनामी, त्यांच्या चारित्र्यावर उडवले जाणारे शिंतोडे, समाजातील संवेदनशील विषयावर बोलल्या जाणाऱ्या अफवा, त्यातून भडकणाऱ्या दंगली, राजकारणातील भडक, अतिशयोक्त आणि अतिरंजित भाषणं, त्यातून युवकांची व समाजाची केली जाणारी दिशाभूल, लोकांना लाखो करोड रुपयाची बक्षिसे लागले सांगणारे खोटे आणि फसवे एस एम एस आणि त्यातूनच समाजाला ऑनलाईनची घंटा घालणारी हॅकर्स लोकांची टोळी. इतकंच नव्हे तर घरात आणि गावात सुद्धा मी बाहेर आहे, मी मीटिंग मध्ये आहे, मी पुण्यात आहे, मी मुंबईत आहे अशा थापा मारणारे आपलेच लोक आणि आपलेच नातेवाईक. उठताना गुड मॉर्निंग, झोपताना गुड नाईट आणि दिवसभर नुसता मेसेज फॉरवर्डिंग नाही तर बिनकामाचं चॅटिंग. याशिवाय अतिउत्साहात डोंगराच्या माथ्याला, दरीखोऱ्याच्या टोकाला, धबधब्याच्या तोंडाला सेल्फी फोटो काढायला जाऊन कायमचाच फोटो काढले जाणारे असे मागाक तर सोडाच, मान वाकडी करून मोबाईलवर बोलत बोलत कायमचाच मोबाईलवर बोलत बोलत अपघाताला बळी पडून कायमचा स्विच ऑफ होणारे आजचे युवक बघितले तर मन सुन्न होतं, विचार कुंठित होतात आणि मेंदू.
बधीर होऊन जातो. श्रोते हो, हा झाला सोशल मीडियामुळे आजच्या तरुणावर झालेला प्रचंड मोठा आणि विपरीत परिणाम. तर दुसरीकडे सोशल मीडियाचा व्यसन लागलेल्या घराघरातील लहान मुलांच्या वैयक्तिक जीवनात डोकावल्यास काय दिसून येतं? मोबाईल आणि सोशल मीडियाच्या आहारी गेलेल्या मुलांची अभ्यासातील एकाग्रता कमी होत चालली आहे. त्यांच्या मेंदूची क्रियाशीलता मंद होत चालली आहे. लहान मुलांचीच काय, मोठ्या माणसांची दृष्टी सुद्धा अंधुक होत चालली आहे. परीक्षेपुरतं पोपटपंची परीक्षेपुरतं पाठ्यपुस्तकांचं पोपटपंची पाठांतर करणारा आजचा विद्यार्थी हा ज्ञानार्थी न बनता केवळ परीक्षार्थी आणि मोबाईलच्या ऑनलाईन साठी बनत चालला आहे. एकीकडे पु ल देशपांडे, ग दी माडगुळकर, व्ही वा शिरवाडकर आणि अगदी अलीकडच्याच काळातील उत्तम कांबळे, ज्ञानेश्वर मुळे अशा लेखक कवींच्या साहित्यांचा आम्हाला विसर पडत चाललाय. तर दुसरीकडे मंत्रमुग्ध करणाऱ्या कवितांच्या मैफिली, खळखळून हसायला लावणारे विनोदी किस्से यांना आपण पारखे होत चाललो आहोत. ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, तुकोबांची गाथा, मनाचे श्लोक, इंडिया ट्वेंटी ट्वेंटी, छावा, मृत्युंजय, पानिपत अशा दर्जेदार ग्रंथांची जागा सोशल मीडियाने घेतल्याने ग्रंथ संस्कृतीची जोपासना आणि वाचन संस्कृतीची उपासना हरवत चालली आहे. तर चर्चा, परिसंवाद, व्याख्यानमाला, भजन, कीर्तन, प्रवचन अशा अनेक कार्यक्रमांचा श्रोता वर्गही कमी होत चालला आहे. श्रोते हो, असं म्हणतात, शुरू में इंसान आदतें बनाता है और बाद में इंसान को बनाती है. नेमकी हीच गोष्ट सोशल मीडियाच्या बाबतीत अगदी तंतोतंत खरी ठरली आहे. गंमत किंवा टाइमपास म्हणून सुरू केलेल्या कोणत्याही व्यसनाचा शेवट जसा कॅन्सरमध्ये होतो, तसं नेहमी ऑनलाईन राहणाऱ्या तरुणाईच्या नसांना आज सोशल मीडियाचा कॅन्सर भिनला आहे. म्हणूनच श्रोते हो, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांच्या स्वप्नातील महासत्ता भारत जर प्रत्यक्षात आणायचा असेल तर स्वामी विवेकानंदांना म्हणतात त्याप्रमाणे नैतिक मूल्ये, चारित्र्य संपन्नता, पावित्र्य अशा संस्कारांनी भरीत असणारी युवा पिढी तयार करणं हाच आहे सोशल मीडियाचा विळख्याचा मूलमंत्र. पण श्रोते हो, सोशल मीडियामुळे आजच्या तरुणाईचं प्रचंड नुकसान होत चाललंय. कारण माहिती तंत्रज्ञान, internet, email, three G, four G, five जीच्या अब्लिक जमान्यात सोशल मीडियासारख्या तंत्रज्ञानाला विरोध करणं हे अविवेकी आणि व्यावहारिक ठरेल. कारण श्रीकृष्णा जसं अर्जुनाला कुरुक्षेत्रावर विश्वरूप दर्शन घडवलं, तसं घर बसल्या विश्वरूप दर्शन घडवणाऱ्या सोशल मीडियाचा आपण विवेक बुद्धीने वापर केला तर सोशल मीडियासारखं दुसरं ज्ञानाचं, माहितीचं आणि संस्कारांचं दुसरं साधनच असू शकत नाही दुसरं साधनच असू शकत नाही. कारण युवा पिढीमध्ये मतदानाबद्दल, राजकारण, समाजकारणाबद्दल, M P S C, U P S C अशा स्पर्धा परीक्षांबद्दल ज्या गोष्टी निर्माण करणं, महागाई, बेकारी, वाढती लोकसंख्या, वाढता दहशतवाद याबद्दल युवा पिढीमध्ये ज्या गोष्टी निर्माण करणं, दिल्लीच्या निर्भयाला आणि हैदराबादच्या प्रियंकाला न्याय मिळवून देणं, महिलांना आणि मुलींना संरक्षण मिळवून देणं, अण्णा हजारेंच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाला लोकांचा प्रचंड पाठिंबा मिळणं, पर्यावरण रक्षण, प्लास्टिक बंदी, देश लेक वाचवा देश वाचवा, रोग आणि आरोग्य, आहार आणि विहार या सगळ्या गोष्टीबद्दल युवा पिढीमध्ये ज्या गोष्टी निर्माण करणं, या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या किंवा भविष्यातील होतील तर त्या फक्त सोशल मीडियामुळे किंवा दोष हा सोशल मीडियाचा नाही तर त्याचा गैरवापर करणाऱ्या आजच्या युवा पिढीचा आहे. शेवटी वेळेच्या शेवटी जाता जाता एवढे सांगते, आजच्या या सगळ्या गोंधळी परिस्थितीमध्ये प्रत्येक तरुणाचा एकच प्रश्न आहे की विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती. तर मी शिवाजीराजे भोसले बोलतोय मध्ये किंकर बसल्यासारखा एखादा तरुण मराठी माणूस जर राजकारणामध्ये उतरला तर ए साला भी उनमें से निकला असं म्हणलं जातं. ही दोन्ही चित्र आजच्या या विषयावरती भाष्य करण्यासाठी अगदी बोलकी आहेत. मराठी माणसांनी, तरुणांनी राजकारणामध्ये का यावं, कशासाठी यावं या प्रश्नासाठी पुरेसे आहे. शेवटी वेळेच्या अभावी थांबते आणि एवढेच सांगते. आतून जरी तुटले मी तरी हळुवार बोलले मी, आतून जरी तुटले मी तरी हळुवार बोलले मी, विशेष काहीच नाही व्यवहार बोलले मी, मी विशेष काहीच नाही व्यवहार बोलले मी. ठेचून काढू आपण हे सगळे साप, ठेचून काढू आपण हे सगळे साप, उद्याच्या जगाचा निर्धार बोलले मी, उद्याच्या जगाचा निर्धार बोलले मी. धन्यवाद.
या भाषणांच्या कार्यक्रमानंतर सकाळी प्रास्ताविकामध्ये माननीय मुख्याध्यापक यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी काही तालुका स्तरावर, काही जिल्हा स्तरावर शाळेचं नाव लौकिक करण्याचं काम केलेलं आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान होतो. मी प्रथमतः तन्मय तानाजी पाटील या विद्यार्थ्याला व्यासपीठावर आमंत्रित करतोय आणि या गावचे सरपंच माननीय मानगावकर साहेब यांनी त्याला प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करावं. या विद्यार्थ्यांना शंभर मीटर लांब उडीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. गोळाफेकमध्ये सुद्धा प्रथम क्रमांक आहे. बुद्धिबळ तालुक्यात प्रथम आहे आणि या विद्यार्थ्याची जिल्हा स्तरावर निवड झालेली आहे. याच्यानंतर श्रेया युवराज देसाई या विद्यार्थिनीला पुढे आमंत्रित करतोय. प्रवीणा विठ्ठल नलवडे आपणही पुढे यायचं आहे. या विद्यार्थिनीनं चारशे मीटर मध्ये प्रथम क्रमांक, लांब उडीमध्ये प्रथम क्रमांक आणि गोळाफेकमध्ये दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. मी वनश्री तानाजी कांबळे ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती करतो, त्यांनी या विद्यार्थिनीला सन्मानपत्र आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करावं. याच्यानंतर प्रवीणा विठ्ठल नल्लवडे या विद्यार्थिनीनं थाळीफेक, गोळाफेक, भालाफेक या फेकीच्या प्रकारामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. या विद्यार्थिनीची जिल्हा स्तरावर निवड झालेली आहे. मी माननीय दिनकर गुरव साहेब यांना विनंती करतो, त्यांनी या विद्यार्थिनीला सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करावं. जनरल चॅम्पियनशिप यानंतर श्रेयस श्रीपती देसाई चॅम्पियनशिप मध्ये आहे. शंभर मीटर, दोनशे मीटर धावणे प्रथम क्रमांक, उंच उडीमध्ये तिसरा क्रमांक आणि याही विद्यार्थ्याची जिल्हा स्तरासाठी निवड झालेली आहे. मी माननीय शंकर रावण यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्याला प्रशस्तीपत्र आणि सन्मानचित्र देऊन चिन्ह देऊन सन्मानित करावं.
गुरव बुद्धिबळमध्ये तालुक्यामध्ये ही विद्यार्थिनी प्रथम आलेली आहे. चला पटकन चंद्रकांत. त्यानंतर संदीप धुळाप्पा फोंडे पुढे यायचा आहे. पुढे सरपंच यांना विनंती करतो की माननीय चंदना चंद्रकांत गुरव, योगायोग आहे काय? अरे बापरे बापरे, असं नाही, योगायोग आहे. मॅडम पाटील मॅडम यांनाही विनंती आहे, त्यांनी पुढे यायचं आहे. अतिशय दुग्ध शर्करेचा योग म्हणावा लागेल. माझ्या ध्यानीमनी नसताना सुद्धा मी अगदी आजीच्या हस्ते या विद्यार्थिनीचा सत्कार झाला. यानंतर संदीप धुळाप्पा फोंडे माननीय चंद्रकांत पाटील ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थी लांब उडी थाळीफेक मध्ये तालुक्यामध्ये प्रथम आहे आणि याही विद्यार्थ्याची जिल्हा स्तरावर निवड झालेली आहे. याच्यानंतर साहिल सुनील गुरव हा उंच उडी मध्ये तालुक्यावर तालुक्यामध्ये प्रथम आहे. याही विद्यार्थ्याची जिल्हा स्तरावर निवड झालेली आहे. माननीय प्रकाश ज्ञानदेव पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करावं. याच्यानंतर अथर्व धनाजी गुरव, प्रज्ञा अशोक देसाई, चला पुढे. ते तालुका स्तरावर प्रथम क्रमांक आहे आणि याही विद्यार्थ्याची जिल्हा स्तरावर निवड झालेली आहे. माननीय तानाजी गोपाळ कांबळे माजी ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करावं. प्रज्ञा अशोक देसाई थाळीफेक मध्ये तालुक्यामध्ये प्रथम आहे. चल बाळा पटकन, चला पुढे. हौसाबाई कृष्णा देसाई यांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थिनीला सन्मानित करावं. प्रज्ञा अशोक देसाई थाळीफेक तालुका स्तरावर प्रथम आहे. या विद्यार्थिनीची सुद्धा जिल्हा स्तरावर निवड झालेली आहे. यानंतर विज्ञान विभागमध्ये इन्स्पायर अवॉर्ड जिल्हा स्तरावर निवड झालेली आहे. यामध्ये प्रथमेश दशरथ पाटील हा विद्यार्थी आहे. माननीय पाटील शाळा समिती अध्यक्ष यांना विनंती आहे. आपल्या शाळेमध्ये गेली पाच सहा वर्ष जी मुलं आहेत आणि त्याचबरोबर ज्यांचं वर्तन चांगलं आहे, ज्यांच्याकडं समय सूचकता आहे, जे आज्ञाधारक आहेत, आज्ञाधारक सगळेच विद्यार्थी आहेत पण त्याच्यातल्या त्यात जास्त आज्ञाधारक, संयम ठेवून राहणारे, सर्व उपक्रमांच्या मध्ये सहभागी होणारे असे काही विद्यार्थी आपल्याकडे असतात. आणि त्याच्यातून आपल्याकडे दहावीचे दोन विद्यार्थी, एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थी विद्यार्थिनी आदर्श विद्यार्थी म्हणून घोषित केलं जात आहे. माननीय संदीप पाटील यांना रोख पारितोषिक एक हजाराचं रोख पारितोषिक त्याला मिळालेलं आहे. या ठिकाणी त्याचा सन्मान होतोय. याच्यानंतर आदर्श विद्यार्थी मी माननीय अभिजित पांडुरंग पाटील या विद्यार्थ्याला पुढे आमंत्रित करतोय. हा विद्यार्थी हा विद्यार्थी अतिशय संयमी, शांत आणि अभ्यासू, सर्व शिक्षकांच्या निदर्शनास अतिशय आज्ञाधारक असलेला विद्यार्थी आहे. म्हणून या वर्षीच आदर्श विद्यार्थी म्हणून अभिजित पांडुरंग पाटील यांना मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येत आहे. मी आपल्या शाळेच्या पाटील मॅडम यांना विनंती करतो की या विद्यार्थ्याला आपण सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करा. म्हणून प्रज्ञा महादेव मोरे इयत्ता दहावी या विद्यार्थ्याला मी पुढं व्यासपीठावर आमंत्रित करतोय. चला पटकन सर, की त्यांनी सन्मान चिन्ह देऊन संबोधित करा. त्याने व्यासपीठाच्या शेजारी या. व्यासपीठावर ज्यांनी भाषण सादर केलेले आहेत ती सगळे भाषण घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक वेदिका संदीप पाटील इयत्ता पहिली या विद्यार्थिनीचा आहे. चल बा पुढं. वेदिका संदीप पाटील गुरव यांच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात येत आहे. याच्यानंतर अर्णव अनिल मानगावकर. याच्यानंतर क्रमांक कुमारी सोनाली कांबळे या विद्यार्थिनीचा आहे. प्रज्ञा देसाई माननीय श्री सौ माया सागर गुरव श्रेया चंद गुरव यांना विनंती आहे त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करावं. देसाई दोघांनी एकाच वेळेला वर यायचं आहे. कृष्णात देसाई यांना विनंती आहे त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करावं.
पुढे यायचं आहे. तिसरा क्रमांक नंतर राजेश्वरी नाटले द्वितीय क्रमांक. मान्य मान्य सौ सुनीता मॅडम यांना विनंती आहे त्यांनी या विद्यार्थ्यांना. आणि प्रथम क्रमांक ज्ञानेश्वरी सुभाष देसाई इयत्ता आठवी या विद्यार्थिनीचा आहे. मान्य पाटील सर, आपणास विनंती आहे की या मुलगीला बक्षीस देऊन सन्मानित करावं. सर्व मान्य दहावीच्या वर्गाच्या वतीनं माननीय श्री या शाळेचे क्रीडा विभाग प्रमुख माननीय मुसळे सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून सन्मानित करण्यात येत आहे. मी या गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच यांना विनंती करतो की त्यांनी आणि दहावीचे वर्ग प्रतिनिधी जे आहेत, चला मंत्रिमंडळातले जे आहेत ते सगळे चला विद्यार्थी. या गावचे आद्य नागरिक, प्रथम नागरिक माननीय मानगावकर साहेब आणि डेप्युटी सरपंच माननीय सुवर्णा शिवाजी गुरव या दोघांना विनंती आहे की त्यांनी हा पुरस्कार देऊन मुसळे सर यांना सन्मानित करावं. पोचपावती सातत्यानं विद्यार्थ्यांच्या मध्ये खिलाडू वृत्ती जोपासणारे आणि सातत्यानं विद्यार्थ्यांच्या मध्ये लोकप्रिय असणारे असे या प्रशालेचे माननीय श्री मुसळे सर या ठिकाणी सन्मानित होताना आपणास पाहावयास मिळत आहे. सर्वांच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होतोय आहे. यानंतर मान्यवरांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.